आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. सदलगा शहरातील आर के फाउंडेशनच्या वतीने पत्रकार व बसव क्रांती न्यूज चॅनलचे उपसंपादक शितल कुडचे यांचा चाळीसावा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. चिकोडी तालुक्यातील जनवाड गावचे पत्रकार श्री शीतल पिरगौडा कुडचे यांच्या पत्रकारितेच्या क्षेत्रातील कार्य आणि जनवाड गावातील सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन सदलगा शहरातील सेवाभावी संस्था आर के फाउंडेशन व कुडचे प्रेमी मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने काल सदलगा शहरातील आसरा निवास येथे त्यांचा चाळीसावा वाढदिवस सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम, पत्रकार श्री तात्यासाहेब कदम, बसवक्रांती न्यूज चॅनलचे संपादक रमेश कुमार मिठारे, सदलगा पूर्व भाग सोसायटीचे संचालक श्री बंडा तपकिरे, कृषीभूषण शेतकरी सदाशिव मुतनाळे, सुभाष नवले, रवींद्र पिसाळ, नवोदित कवी बसवराज कोळी, विकास गडकरी या सर्वांच्या उपस्थितीत त्यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करून वाढदिवसानिमित्त त्यांना पेढा भरवला आणि चाळीसाव्या वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा सर्वांनी दिल्या. त्यांनी जनवाड गावातील प्राथमिक शाळेचे एस डी एम सी अध्यक्षपद देखील अनेक वर्ष अत्यंत चांगल्या पद्धतीने भूषविले आहे. त्याचबरोबर जनवाड गावातील अनेक सामाजिक धार्मिक कार्यात त्यांनी केलेल्या कार्यकर्तृत्वाची दखल घेऊन वाढदिवसानिमित्त सत् सत्कार व शुभेच्छा प्रदान कार्यक्रमास मोठ्या उत्साहात सेवाभावी संस्थेच्या वतीने काल संपन्न झाला. याप्रसंगी कुडची प्रेमी मित्रमंडळाचे कार्यकर्ते व पत्रकार सदस्य, शहरातील इतर मित्रमंडळी उपस्थित होती. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.